नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच होमगार्ड कोतवाल यांच्या मानधनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. असे अनेक निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत झालेले आहेत. तर कोणकोणते निर्णय बैठकीत झालेले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की संपूर्ण जी माहिती आहे तर यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमधले जे काही निर्णय झालेले आहेत त्याविषयी तुम्ही इथं पूर्ण माहिती पाहू शकता. तर इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविकांना 15,000 तर मदतनीसांना 8,000 मानधन. तसेच खाली पाहू शकता होमगार्ड कोतवाल यांच्याही मानधनामध्ये भरीव वाढ. तर काय आहे सविस्तर आपण माहिती पाहूया. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अंगणवाडी सेविका आणि महिला मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला. सध्या सेविकांना 10,000 रुपये तर मदतनीसांना 5,000 रुपये मानधन दिले जाते. नव्या निर्णयानुसार सेविकांना 5,000ची आणि मदतनीसांना 3,000 रुपयाची वाढ दिली जाणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणाऱ्या सेविकांनाही प्रोत्साहन भत्ताही मिळणार आहे. याखेरीज विशेष शिक्षकांच्या 4,860 पदांची निर्मिती करण्याचाही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील होमगार्ड आणि कोतवालांच्या मानधनात भरीव वाढ करण्यासह ग्रामरोजगार सेवकांना दरमहा 8,000 मानधन देण्याचाही निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही की यामध्ये काही मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचे असे काही निर्णयही झालेले आहेत. त्याविषयी थोडीशी इथं सविस्तर माहिती पाहू शकता की मंत्रिमंडळ बैठकीतले महत्त्वाचे निर्णय: अंगणवाडी सेविकांना 5,000 तर मदतनीसांना 3,000ची वाढ. तसेच राज्यात विशेष शिक्षकांच्या 4,860 पदाची निर्मिती होणार. तसेच सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ तसेच आर्य वैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ. तर मित्रांनो, याच्या पुढे पाहू शकता आपण की याच्या पुढे काय आहे संपूर्ण माहिती. तर या निर्णयाचा राज्यातील हजारो होमगार्ड व कोतवाल रोजगार सेवकांना लाभ होणार आहे. यापूर्वी अंगणवाडी सेविकांचे मानधन 3,000 रुपयांनी वाढविण्यात आले होते. यावेळी त्याच 5,000ची वाढ करण्यात आल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. तसेच मित्रांनो, ती खाती सील करणार. लाडकी बहीण योजनेचे पैसे पुरुषांच्या खात्यात जमा झाल्याचे उघडकीस आले आहे.
ती खाती सील करण्याचे आदेश देण्यात आल्याचेही तटकरे यांनी स्पष्ट केले. राज्यातील विशेष मुलांसाठीच्या शाळात शिक्षकांची कमतरता भासू नये या उद्देशाने विशेष शिक्षकांच्या 4860 पदांचीही निर्मिती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सोबतच कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून ग्रामरोजगार सेवकांना आता दरमहा 8,000 रुपये मानधनासह प्रोत्साहन अनुदान दिले जाणार आहे. तसेच अनुकंपा धोरणही लागू करण्यात येणार आहे. सोनार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याला आणि आर्य वैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळाची स्थापनाही करण्यास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. तर केंद्र सरकारकडील मिठागराच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे दुर्बलांसाठी घरांच्या योजनांचा वेग येणार आहे. याशिवाय अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचे आर्थिक निकष वाढवण्यात आल्याने अधिकाधिक शेतकऱ्यांनाही याचा लाभ होणार आहे. याचबरोबर आयुर्वेद युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समिती स्थापन करण्यात येणार आहे. राज्यातील आणखी 26 ITI संस्थांचे नामकरण करण्याला मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच राज्यातील सैनिकी शाळांसाठी आता सुधारित धोरण तयार केले जाणार आहे. त्याचबरोबर डाळिंब सीताफळ इस्टेट उभारले जाणार असून या दोन्ही फळांच्या उत्पादकांना त्यांचा मोठा लाभ होईल. महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी मुद्रांक अधिनियमात सुधारणा करण्याचाही निर्णयावरही शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीतील काही महत्त्वपूर्ण असे निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत की यामध्ये मित्रांनो अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई तसेच होमगार्ड कोतवाल यांच्या मानधनाविषयी काही मंत्रिमंडळातील महत्त्वपूर्ण असे निर्णय झालेले आहेत. तर मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीतले हे निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई तसेच होमगार्ड आणि कोतवाल. तर मित्रांनो, यांच्याविषयी ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.